झाली आणि पाच मोबाईलमुळे दृष्टी गेली. दिसत नाही पोरांना, दिसत नाही पोरांना. आठवा मोबाईलमुळे झोप गेली. झोपती नाही. या मोबाईल वापरणाऱ्या अवलादी आहे या, या झोपती नाही. अहो निम्या रात्री एका गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला काय यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, यानं झालं काय? तिच्या म्हणजे सावध होणार उद्या तुम्हाला फाडी ना. हा विनोद नाही, हा विनोद. ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक. ते आता आपण महिलांना म्हणलं ना, हे लहान आल्या पोरांना मोबाईल देऊ नये, तर त्या म्हणत्या तो ऐकत नाही. ऐकत नाही महिला म्हणतात. हा चाळीस वर्षाच्या तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आणि तो दीड वर्षाचा तुम्हाला ऐकत नाही काय? आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. अटॅक अटॅक कशामुळे येतो? कशाचंही टेन्शन हो लोकांना, कशाचंही. अहो शेतातून आला चुलीत दोन तांगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या. तो म्हणला मी टेन्शन मध्ये. बायको म्हणली काय काय होईना या देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, ते धोतार झाला तेवढं वाडा, नाही तर सकाळी लुंगी लावावं लागेल, एकच धोतारी. मग तुम्हाला माझं कोणी ऐकतच नाही, मग सांगूच नको. टेन्शन मध्ये महाराज. आणि टेन्शनच्या माणसाला आधाराची गरज आहे का कशाची? आधाराची. अहो पूर्वी जर एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला तो लोक विचारायची कस काय, पैशाची काही अडचण आहे का? अहो आता लोक तसं विचारतच नाही. पेशंट ऍडमिट केला, स्कोर काय, स्कोर काय, क्रिकेट खेळतो का तो? त्याच्या मागून पुढून नाही घातून तू म्हणतो स्कोर काय, स्कोर काय? तो काचातूनच पाहत राहतो. मग एक शेजारचा म्हणतो सतरा, सतरा. मग याने म्हणायचं ना कमी आहे. हा लगेच म्हणतो इतका, आमच्या पाहुण्याचं तर नऊच होता तरी पाहुणं तवर ते गेलंय भी. टेन्शन मध्ये महाराज माणसं. आणि त्याच्यामुळं अटॅक. आता अटॅक घेऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक काल काय झालं आठवण नका, काय चिंता करायची? कॉलेजला असताना पोरीन तुला धोका दिला, देऊ दे तुला एकट्या दिला का? अरे अशी ती घमेले तू चौथा येड्या पोरीसाठी म्हणतो का तरी रे भंगरी आरशीर सलामत तो पगडी पचास. पोरीसाठी म्हणतो का? एक काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका. अटॅक येणार. अटॅकलं दुसरं औषध, अटॅकलं दुसरं औषध. भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका. जय जे आता भांडणं करायचे, मारामारी करायची, दंगली करायची, बॉक्सान बोक्षी करायची दिवस आता राहिले नाही. कुठेही भांडणं करा. अहो मोटरसायकलवर तिघ जण चालली चालली तिघ जण, नाईन्टी मारली होती. तिकून ट्रॅक्टर आला आणि यांच्याहून थोडा गाल उडाला, तर रस्ता आला म्हणले कार कोण नाही बरं, हात्यानं जाणून बुजून उडवला का नाही, यांची इज्जत गेली. ही बिन बापाची आवला यांच्याला वाडा लावला, बसका गाल उडवला, त्याच्या ठेवून दिली. तोही काही काचा नव्हता, टांग घेऊन उतरला तो. लावण्या सांगल्या पंधरा वीस हे उतरल्यावर म्हणले ते आहे गुडघे नाही ना राहिले. माघार घ्यायला शिका. आणि याच्यात जर तुम्ही माघार घेतली तर जैनिशी काय म्हणते? हा, एक मेलेल्या माणसाला नदीत टाकू नका, दोन झाडं लावा, आणि तीन पांढऱ्या पेशी अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्यांचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही पण टाळी वाजवाय तरी काय हरकत नाही. पण टाळी वाजवली पाहिजे, तुम्ही टाळी वाजवत नाही. टाळी आणि कोणत्या सांगू आजच्या कीर्तन, टाळी ही फक्त कीर्तनातच वाजवत आहे, नाही तर जा अशी रस्त्यावर वाजवून पहा. अहो इथे टाळी वाजवली पाहिजे, इथं नाचलं पाहिजे. अहो इथं नाचायला, इथं नाचता नाचता गळला देवाचा पितांबर.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.